wani न तप करा, फक्त ज्ञानोबारायांनी सांगितलं, दुसरं काही सांगितलेलं नाही. संपूर्ण dnyaneshwari वाचा. त्याग करा म्हणून ज्ञानोबारायांनी सांगितलं नाही. समजून घ्या, त्याग तुमच्या पाठीमागं लागेल. ही ज्ञानोबारायांची भाषा आहे. त्याग करा हे ज्ञानोबाराय dnyaneshwari सांगतच नाही. समजून घ्या, त्याग तुमच्या पाठीमागं लागेल. तुम्ही जेवायला बसलात, ज्ञानोबाराय म्हणताय, आणि सगळे चांगले पदार्थ आहेत, जिलेबी आहेत, बासुंदी आहेत, लाडू आहेत, सगळे चांगले पदार्थ, आणि तुम्हाला आवडतात ते पदार्थ. जेवायला बसला आणि कानात एकाने सांगितलं, विष कालवलंय बरं का त्याच्यामध्ये, किती गोड पदार्थ आहेत. कानात एकच गोष्ट सांगितली, त्या अन्नामध्ये काय आहे? सोड म्हणायची गरज आहे. तैसे संसाराया समजता. ज्ञानोबारायांची ओवी किती गोड आहे पहा. सोडा नाहीच, जाणीजे जे अनित्यता, वैराग्य दवडिता पाठी लागे. ही ज्ञानोबाराय आहे. सोडा म्हणून सांगतच नाहीत, जाणीजे, ओळखा, जाणून घ्या. वैराग्यासाठी झटपट करू नका.